नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या एकोणतीस जुलै मंगळवार आहे. उद्या नागपंचमी आहे. तर नागपंचमीला आपल्याला एका वस्तूला स्पर्श सुद्धा करायचा नाही. त्या वस्तूचा जर आपण वापर केला तर खरंच आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकट येतात. त्यामागचं कारण कुठलं आहे का नाही, तिचा वापर करायचा हे सगळं मी तुम्हाला पुढे सांगते. दुसरी गोष्ट म्हणजे नागपंचमीला आपल्याला कुठल्याही गोष्टी करायच्या आहे. या दिवशी खरंच काही नियम पाळले पाळावे लागतात, काही चुका टाळायच्या असतात, काही कामं आवर्जून करायची असतात. आणि नागपंचमीच्या दिवशी भावासाठी सुद्धा उपवास केला जातो. तर तो उपवास आपण महिलांनी का करायचा, सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. नागपंचमीला खरंच खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी घरोघरी नागाची पूजा केली जाते. घरोघरी म्हणण्यापेक्षा तिथे डायरेक्ट नागाची तर कोणी पूजा करत नाही, पण नागाचं चित्र किंवा त्यांची प्रतिमा काढून नागदेवतांची पूजा केली जाते आणि त्यांना प्रसन्न केलं जातं. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले होते, म्हणून तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानलं जातं. नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद पद्मनाभ, त्यानंतर कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या आठ नागांची पूजा केली जाते. या आठ नागांचे एका ठिकाणी मंदिर सुद्धा आहे. तर नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये शक्यतो भात, भाकरी, चपाती वगैरे केली जात नाही. म्हणजे नागपंचमीच्या दिवशी कढईमध्ये अन्न शिजवलं जात नाही, तवा ठेवला जात नाही, लोखंडी तवा वगैरे ठेवला जात नाही. कारण बघा, म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार पोळी बनवण्यासाठी वापरण्यात येणारा लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो. तर त्यामुळे या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये त्यासाठी आपल्याला तवा, सुई, चाकू यासारख्या कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा आपल्याला वापर करायचा नाहीये. धारदार तीक्ष्ण वस्तूंना आपण स्पर्शसुद्धा करू नका, कारण हात लावला म्हणजे आपण त्यांचा वापर केला जाईल चुकून, तर त्यांना त्यांचा या दिवशी वापर करणं खरंच खूप अशुभ मानलं जातं. कारण या वस्तूंचा वापर केल्यामुळे मग आपल्या आयुष्यामध्ये अडीअडचणी, दुःख यायला लागतात, जे आपल्याला नको असतात. यामागचं एक कारण सुद्धा आहे की या दिवशी समजा जमीन वगैरे काही खणली तर जमिनीमध्ये बघा बरेचसे जीव राहत असतात, त्यांचा जीव जातो, तर त्यामुळे सापाचं बीळ वगैरे असतं तर ते तुटण्याची शक्यता असते.
म्हणून या दिवशी अशा गोष्टी केल्या जात नाही. या दिवशी आपण उपवास करतो. बरेचसे लोक या दिवशी उपवास करतात. आता बघा, सोमवारी पण उपवास आहे. बरेचसे लोक नागपंचमीच्या आदल्या दिवशी पण उपवास करतात आणि नागपंचमीच्या दिवशी पण उपवास करतात, कारण त्यामागे कथा पण आहे, ती मी तुम्हाला पुढे सांगते. आता बरेचसे प्रश्न येऊ शकतात की सो ताई सोमवारचा पण उपवास आहे, मग तो कधी सोडायचा वगैरे. तर बघ बघा माझ्या माहितीनुसार तर मी कसं करणार आहे ते मी तुम्हाला सांगते. सोमवारी आपला श्रावणाचा पहिला सोमवार आहे, तर सोमवारी संपूर्ण दिवस उपवास धरून मंगळवारी पण नागपंचमीचा उपवास धरून मग मंगळवारी मी संध्याकाळी उपवास सोडेल आणि हेच योग्य आहे. तुमच्याकडे थोडीफार पद्धत काही वेगळी असेल तर तुम्ही त्याप्रमाणे सुद्धा करू शकतात. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मग नागपंचमीच्या दिवशी सुद्धा आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करायची, कारण तिथे महादेवाचे मंदिर आहे, तिथे नागदेवता असतात आणि आपण आपल्या देवाऱ्यामध्ये नाग कधीच पूजत नाही. म्हणजे पिंडीवर नाग वगैरे असेल तर ते चुकीचं आहे. तुम्ही कुठल्या गुरुजींना वगैरे विचारा. आपण देवघरामध्ये फक्त शिवलिंग पुजतो, त्यासोबत नाग पूजत नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, या दिवशी आपल्याला अगदी मनोभावे सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. नागदेवताचे जे चित्र मिळतं म्हणजे एक जीविताचा कागद आपण त्याला म्हणतो, तर तो आपल्याला पूजायचा असतो. आता नागपंचमीच्या दिवशी काही गोष्टी करणे गोष्टी ज्या आहेत त्या करणं टाळलं पाहिजे. तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे नागपंचमीच्या दिवशी झाड वगैरे छोटे तुमचं काही गार्डन वगैरे असेल तर ते आपल्याला तिथले झाड वगैरे तोडायचे नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे मांसाहार तर श्रावणामध्ये केला जात नाही, पण तरी पण सांगते, अशा शुभ दिवशी अजिबात मांसाहार वगैरे करू नका. शुद्ध शाकाहारी जेवण आपल्याला घ्यायचं आहे. त्यासोबत पोळी भाजी वगैरे तवा ठेवणं या दिवशी वर्ज्य आहे. तर त्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे आमच्याकडे सुद्धा या दिवशी कानवले खीर केली जाते. कानवले तुम्हाला माहीत आहे, जसं आपण इडली भांड्यामध्ये पाण्याच्या वाफेने शिजवतो त्याचप्रमाणे हे गव्हाच्या पिठाचे कानवले जे आहे तर ते शिजवले जातात. तर त्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा कानवले करा आणि का इतर काही गोष्टी तुमच्याकडे करत असतील तर तशा तुम्ही करू शकता. नागपंचमीला फक्त तवा वगैरे धारदार वस्तूंचा वापर करायचा नाही. आता हे झालं की आपण करायचं काय नाही. यासोबत या दिवशी खोटं बोलणे, कोणाचा अपमान करणं, यानंतर फसवणूक करणं या गोष्टी टाळल्या पाहिजे.
खरं तर हे नियम नेहमीच पाळले पाहिजे, कारण जेव्हा आपण कोणाला तरी फसवतो, खोटं बोलतो तर त्याचे परिणाम आपल्याला खरंच भोगावे लागतात आणि मग आपण म्हणतो की माझ्या आयुष्यात असं काय झालं. पण या चूक करताना आपण विचार करत नाही की समोरच्या समोरच्याशी आपण जेव्हा खोटं बोलतो, त्याचा अपमान करतो, त्याला काहीतरी वाईट साईट बोलतो, तर त्यावेळेस आपण विचार करत नाही. पण वाईट दिवस आल्यावर आपल्याला वाटतं की नाही, मी सगळं चांगलं करते, पण माझ्या बाबतीत असं का होतं. त्यामुळे अशा शुभ दिवशी तर अशा चुका अजिबात करायच्या नाही, मोठ्यांचा अपमान वगैरे करायचा नाही. आता बघा, नागपंचमीच्या दिवशी भावासाठी उपवास का करतात त्यांची एक छोटीशी कथा आहे, तर मी तुम्हाला सांगते सत्येश्वरी देवीची कथा. सत्येश्वरीला एक भाऊ होता, सत्येश्वरी असं त्याचं नाव होतं. तर नागपंचमीला आदल्या दिवशी सत्येश्वराचा आकस्मिक मृत्यू झाला. तर भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी खूप दुःखी होती. तिने अन्नत्याग केला होता. त्याच वेळी तिला सत्येश्वर नागरूपामध्ये दिसला. त्यामुळे तिने नागालाच आपला भाऊ मानला. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाले आणि त्यांनी म्हटलं की जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजा करेल तिच्या भावाचे मी रक्षण करेल, असं नागदेवतांनी वचन दिलं. तर तेव्हापासून स्त्रिया नागपंचमीला नागाचे पूजन करू लागल्या आणि उपवास करू लागल्या. तर ही त्यामागची कथा आहे. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये सक्का भाऊ असेल, सक्का भाऊ नसला तरी सुद्धा बरेचसे मानलेला वगैरे आपला भाऊ असतो. तर त्यामुळे आपल्या भावासाठी, त्यांच्या रक्षणासाठी नागपंचमीच्या दिवशी बऱ्याचशा स्त्रिया उपवास करत असतात. धन्यवाद.